अर्थमंत्री कोणाला पैसे देणार आणि कोणाला पैसे देणार हे अर्थमंत्री कसे ठरवू शकतात? आज काय चाललंय का या राज्यामध्ये? अर्थमंत्र्यांनी ठरवायचं कुठल्या खात्याला पैसे द्यायचे, कुठल्या आमदाराला पैसे द्यायचे, कुठल्या मंत्र्याला पैसे द्यायचे, कुठल्या कामाला पैसे द्यायचे.
आज विधान भवनामध्ये भास्कर जाधवांनी अर्थमंत्री Ajit Pawar यांना चांगलंच घेरलं. तर झालं असं की अर्थ खातं हे अजित पवारांकडे आहे, पण गेल्या काही दिवसापासून विरोधी पक्षाच्या आमदारांनी स्पष्टपणे सांगितले, Ajit Pawar आम्हाला कोणत्याही प्रकारचा निधी देत नाहीत, ते फक्त त्यांच्या पक्षामधील लोकांनाच निधी देतात. मला जनतेने निवडून दिले, जनतेची सेवा करायला निवडून दिले, तरी देखील Ajit Pawar आमच्या पक्षातील लोकांना निधी देत नाहीत. एवढंच नाही तर Bhaskar Jadhav हे देखील म्हणाले, अर्थमंत्री हे काय पहिल्यांदाच झाले का? याच्या अगोदर अनेक जण अर्थमंत्री होऊन गेले, पण त्यांनी असं कोणत्याही आमदाराबरोबर केलं नाही. अर्थ खातं हे सर्व मंत्र्यांनी मिळून चालवायचं असतं, फक्त त्या एकट्या अजित पवारांनी चालवायचं नसतं. नेमकं Bhaskar Jadhav विधानसभेमध्ये अर्थ खातं आणि अर्थमंत्री Ajit Pawar यांच्याबद्दल नेमकं काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
आज तुमच्याबद्दल म्हणजे अर्थ खात्याबद्दल, अर्थमंत्र्यांबद्दल, अर्थ खात्याबद्दल बोलतो, अर्थमंत्र्यांबद्दल बोलण्याच्या अर्थ खात्याबद्दल बोलतो. केवळ आम्हालाच कुठल्या प्रकारचा निधी मिळत नाही, विकासाला निधी मिळत नाही, आमच्या कुठल्या कामांना निधी मिळत नाही. फार मोठं खेदाने एक गोष्ट कबूल करावी लागेल. दादा हे राज्याचे अर्थमंत्री आहेत, ते माझे जुने नेते आहेत, त्यांच्याबद्दल मला नितांत आदर आहे. गेल्याच महिन्यामध्ये ते कोकणामध्ये संगमेश्वरला छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक उभ्या करण्याकरता गेले होते. मुश्रीफ साहेब, मी स्वतःहून त्यांच्या स्वागताला गेलो.
पार्टी कोणती आहे? नाही
त्यांच्या हातामध्ये एक पत्र दिलं. सोपल साहेब, तुम्ही पण होतात त्या कार्यक्रमाला पालकमंत्री म्हणून मध्ये. पत्र दिलं. काय पत्र होतं? पत्र हे होतं की माझ्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकूण 9 तालुके आहेत, 8 तालुक्यांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, पण फक्त माझ्या गुहागर मतदारसंघामध्ये गुहागर तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नाही.
त्याच्यानंतर राष्ट्रवादीचा आहे. नाही, राष्ट्रवादीचा आहे, शरद पवार राष्ट्र.
मी बाकी ठिकाणून पैसे उभे करतोय, मला तुम्ही राज्याच्या तिजोरीतून 10 कोटी रुपयाची मदत करा, अशा प्रकारचं पत्र दिलं.
टाईम कमी आहे, 5 वाजे.
खेद वाटला, दुःख वाटलं. त्या दिवशी माझे सहकारी मित्र आमदार शेखरजी निकम यांच्याकडं अजितदादांबरोबर मला जेवणाचं निमंत्रण होतं. मला वाटतं बाहेर गेले का ते, जेवणाचं निमंत्रण होतं. मी ते मान्य केलं, कारण मी सगळ्याच ठिकाणी राजकारण करत नाही आणि राजकारण बघत नाही, तुम्हाला माहिती आहे. माझं पत्र दादांनी घेतलं. दादांना 4-4 वेळा विनंती मी केली, पण दादांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पैसे देण्याचा होकार सुद्धा दिला नाही, मान सुद्धा हलवली नाही आणि टसकी मत झाले नाहीत. मंत्री महोदय, मनाला अत्यंत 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 वेदना झाल्या, असंख्य इंगळ्या डसल्या.
असंख्य इंगळ्या असल्या, कोण जेवणार तुमचं जेवण? कोण तुमच्या बरोबर बसणार? शेवटी लाल मातीतला कार्यकर्ता आहे, काहीतरी आम्हाला मान नाही तरी पण स्वाभिमान तरी निश्चितपणे आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबतीत तुम्ही सुद्धा जर राजकारण हे करत असाल, मी DPC मध्ये हा विषय मांडला, आपण त्याला होकार दिला, जे आहे ते मी कबूल करणारा माणूस आहे, तुम्हाला माहीत आहे. तुमचे आमचे राजकीय मतभेद आहेत, पण तुमची जनरली शासकीय मिटिंग मी कुठलीही चुकवत नाही. मी जातीनिशी हजर असतो, कोणी मंत्री असू दे, माझं कर्तव्य आहे. मंत्री कुठला हा मला माहीत नाही, त्या मंत्र्याकडून माझ्या मतदारसंघातल्या जनतेला मला न्याय कसा देता येईल हे मला बघितलं पाहिजे. पण तक्रार फक्त माझीच होती असं वाटलं मनाला, असंख्य वेदना झाल्या. पण आता सभागृहामध्ये किंवा सभागृहाच्या बाहेर दिल्लीच्या नेत्यांच्याकडं तुम्ही आपसातच एकमेकाच्या तक्रारी करायला लागले आहात. आपसातच भाजपवाले सुद्धा अर्थ खात्याबद्दल तक्रार करतायत, शिवसेनेवाले सुद्धा अर्थ खात्याबद्दल तक्रार करतायत. मला या निमित्तानं आज बोललं पाहिजे. हा वाईटपणा कोण घेत नाही, पण मी घेतो उदयजी. हा वाईटपणा अध्यक्ष महोदय मी घेतो. काय अर्थखातं, अर्थखातं यापूर्वी काय अर्थखातं या राज्यामध्ये नव्हतं का? अर्थखातं आणि अर्थमंत्री कोणाला पैसे देणार आणि कोणाला पैसे देणार हे अर्थमंत्री कसे ठरवू शकतात? कसे ठरवू शकतात? मग शेवटी हे बजेट कशाला आहे? एकदा का बजेट मांडलं, मार्च महिन्यामध्ये फुल फ्लेज बजेट मांडलं की त्या बजेटमध्ये आपल्याला येणारा निधी किती येणार आहे, किती आपल्याला महसूल जमा होणार आहे, किती पैसे खर्च होणार आहेत याचा लेखाजोखा मांडला जातो आणि त्या त्या विभागाला त्या त्या विभागाचा आउटलेट दिला जातो, त्या त्या विभागाचा आउटलेट दिला जातो. आणि मग ते पैसे त्या त्या विभागाने खर्च करायचे आहेत, त्या त्या विभागाच्या मंत्र्यांनी त्या त्या योजनांवर खर्च करायचे आहेत. आज काय चाललंय का या राज्यामध्ये? अर्थमंत्र्यांनी ठरवायचं कुठल्या खात्याला पैसे द्यायचे, कुठल्या आमदाराला पैसे द्यायचे, कुठल्या मंत्र्याला पैसे द्यायचे, कुठल्या कामाला पैसे द्यायचे. अशा प्रकारचा अर्थसंकल्प असतो काय? अशा प्रकारचा अर्थसंकल्प असतो? असा अर्थसंकल्प असत नाही. आज तुम्ही अशा पद्धतीने पैसे मांडताय आणि वाटेल त्याला वाटेल तेवढे पैसे द्यायचे जाहीर करताय आणि दुसऱ्या बाजूला राज्याच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर उभा करताय. मंत्र्यांच्या मनातलं तर नानाभाऊ मी मांडतोयच, पण माझं राज्य आर्थिकदृष्ट्या डबघाईस यायला लागलंय. माझ्या राज्याची आर्थिक शिस्त बिघडायला लागली आहे. माझ्या राज्याच्या माणसाच्या डोक्यावर, पर माणसाच्या डोक्यावर आज 70-70 हजार कोटी रुपये प्रत्येक माणसाच्या 90 गेले. 1000 रुपये कर्ज, ज्यांनी कर्ज काढलं नाही त्या डोक्यावर कर्ज आहे. अशा वेळेला कुणीतरी हे परखडपणे बोललं पाहिजे. करून करून काय करणार आहात तुम्ही?
करणार काय आहात? आमचं विकासाचं काम तुम्ही करणार नाही, करतच नाही आहात. तुम्ही एखाद्या ठिकाणी आम्हाला वैयक्तिक अडचणीत आणू शकता, आणू शका, याची ना पर्वा ना चिंता. अशा अनेक अडचणी आम्ही सामना करतोय अडचणींचा, त्याचा पाढा कधी आम्ही वाचत नाही. पण आम्हाला काही अडचणी थोड्या उभ्या केल्या जातात, पण शेवटी तत्वाकरता, ध्येयाकरता आणि राज्याच्या हिताकरता कुणीतरी हे बोलायला पाहिजे, कुणीतरी हा वाईटपणा घ्यायला पाहिजे. कुठली पद्धत आली ही? सर्वसाधारणपणे अर्थ खातं हे सगळ्या मंत्र्यांनी, सगळ्या सरकारनी चालवण्याचं खातं आहे, कोणा एका मंत्र्यांनी चालवण्याचं ते खातं नाहीये, एका मंत्र्यांनी चालवण्याचं खातं नाहीये. आणि म्हणून आज या निमित्तानं मी बोलायला जाणीवपूर्वक उभा राहिलोय की 57,000 कोटी रुपयाच्या तुम्ही पुरवण्या मागण्या मागितल्यात. आज तुमची चालली मस्ती, आज तुमचं हे सगळं चाललंय, ते जीएसटीचा पैसा तुम्हाला येतो म्हणून हे सगळं चाललंय, जीएसटीचा पैसा येतो म्हणून तुम्हाला चाललंय. कधी जर जीएसटी नसेल तर राज्याची अवस्था काय होईल, काय होईल? आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आर्थिक शिस्त राहिली पाहिजे. आर्थिक शिस्त आणण्याकरता समस्त सभागृहानं आपलं वैयक्तिक काय स्वार्थ असेल, वैयक्तिक काय म्हणणं असेल ते बाजूला सारून राज्याच्या हिताकरता सभागृहानं एकमतानं कधीतरी हा निर्णय घेण्याची गरज आहे की एकदा मूळ अर्थसंकल्प सादर झाला की मूळ अर्थसंकल्प झाल्यानंतर जर एखादी आपत्ती आली, एखादा अचानकपणे संकट आलं, एखादा अचानकपणे त्या ठिकाणी पाऊस पडला, शेतकऱ्यावर कुठलं तरी संकट आलं, कुठली तरी अचानक कॅलॅमिटी आली, तर त्याच्याकरता पैसे कुठून आणायचे? म्हणून आपल्या राखीव निधीतून पैसे काढावे लागतात आणि राखीव निधीतून पैसे काढून त्या पैशाला मंजुरी घेण्याकरता म्हणून सभागृहासमोर यावं लागतं. हे खऱ्या अर्थानं अर्थसंकल्पाचं काम आहे आणि ही खऱ्या अर्थानं अर्थसंकल्पाची शिस्त आहे आणि ही खऱ्या अर्थानं अर्थसंकल्पाची पद्धत आहे आणि ही खऱ्या अर्थानं राज्याची आर्थिक शिस्त आणि आर्थिक चौकट मोडणार नाही याच्याकरता ही काळजी घेण्याची खऱ्या अर्थानं ही गरज आहे. या ठिकाणी सोपल साहेब बसलेले आहेत, ते सोपल साहेब बोलणार होते, पण मी त्यांना म्हटलं की तुम्ही बोललात की पुन्हा 5-7 सदस्य बोलतील, त्यानंतर माझा नंबर कधी येईल मला माहीत नाही. माणूस मोठ्या मनाचा, दिलदार मनाचा, तो म्हणाला पहिल्यांदा तुम्हीच बोला, फक्त माझा विषय पहिला मांडा. असं आहे अध्यक्ष महोदय की या ठिकाणी बाब क्रमांक 42, पान क्रमांक 29, बाब क्रमांक 43, पान क्रमांक बाब नव्हे हा बाब, नाही तर बाप म्हणाल तुम्हाला मी बोललो म्हणून तुम्ही माझ्यावर ऑब्जेक्शन घ्याल की माझा बाप काढला आहे. तयारी डॉक्टर ठीक आहे, तर अध्यक्ष महोदय, बाब क्रमांक मी सांगितला 42, पान क्रमांक 29, बाब क्रमांक 43, पान नंबर 29-30, बाब क्रमांक 44, पान नंबर 30, बाब क्रमांक 48, पान क्रमांक 32-33, बाब क्रमांक 49, पान क्रमांक 33-34, बाब क्रमांक 50, पान क्रमांक 34, या सगळ्यावर एकत्रितपणे बोलतो अध्यक्ष महोदय, या सगळ्यावर एकत्रितपणे बोलतो. आणि म्हणून आमचे ज्येष्ठ सहकारी या ठिकाणी सोपल साहेब म्हणाले की तू बोल, पण माझा विषय पहिल्यांदा मांड. आणि म्हणून मंत्री महोदय, कृषीशी मला वाटतं अशी जी तुमच्याकडे कृषी आहे ना, आपले कॅबिनेट मंत्री आहेत कुठं? काय झालं म्हणजे त्यांच्यावर वरच्या म्हणजे वरच्या नाही, म्हणजे काय झालं, म्हणजे चाकबीक पडते म्हणून येत नाही की काय सभागृहामध्ये, काय होतं काय? बरं असू दे, अशी जी तुम्ही आहात ना, काय हरकत नाही. आणि म्हणून सन्मान्य सोपल साहेबांचं हे मी माझं मांडणं म्हणण्याच्या त्यांचा विषय म्हणून त्यांचं नाव घेऊन मी जाणीवपूर्वक या ठिकाणी मांडतोय. त्यांच्या जिल्ह्यातली प्रधानमंत्री पीक विमा योजना जी बार्शी तालुक्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये विमा रक्कम 115 कोटी रुपये मंजूर झाली आणि त्याच्यामध्ये 90,000 शेतकरी लाभार्थी होते. परंतु त्यापैकी 115 कोटीपैकी वितरित किती झाले मंत्री महोदय? 65 कोटी झाले. शेतकरी किती होते? 63,000. प्रलंबित रक्कम ही राहिली 49 कोटी आणि त्यातले शेतकरी जे लाभार्थी आहेत ते 27,000 शेतकरी त्या ठिकाणी लाभापासून वंचित राहिलेले आहेत. याचं कारण एकच सांगितलं जातं अध्यक्ष महोदय, की शेतकरी किंवा अधिकारी शेतकऱ्यांना जे कारण सांगतात ते सांगतात की केंद्र आणि राज्य सरकारचा दुसरा हप्ता आला नाही म्हणून आम्ही तुम्हाला पैसे देत नाही. तुमच्या उत्तराच्या भाषणामध्ये ही खरी गोष्ट आहे का? जर ही गोष्ट खरी असेल तर खरी म्हणून कबूल करा. जर हे देणं नसेल तर हे वितरित झाले का आणि अधिकाऱ्यांच्या लेवललाच ते पडू नये का, त्याची माहिती द्या. आणि याच्या उपर हे जर पैसे आलेच नसतील तर आपण दुसरा हप्ता कधी देणार हे सुद्धा या ठिकाणी सभागृहाला सांगा. खास बाब, मी विरोधी पक्षाचा असल्यामुळं माझ्याकरता नाही पैसे दिले तरी चालतील, ते तुम्ही करणारच आहात, आम्हाला पैसे देणार नाहीत हे आम्हाला माहितीच आहे, आम्ही आमच्या मनाची तयारी केलेलीच आहे. पण दिवसागणिक तुम्ही असे विचार करून किती छोट्या मनाचे लोक होताय हे सुद्धा महाराष्ट्र बघतोय. ठीक आहे, माझ्या मतदारसंघामध्ये पैसे द्या अगर देऊ नका, पण माझ्या कोकणाकरता पैसे द्या. माझ्या कोकणातला मच्छीमार वाचला पाहिजे, माझ्या कोकणातला बागायतदार वाचला पाहिजे. तो वाचण्याकरता म्हणून आपण जर अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणामध्ये उदयजी वगैरे जर संरक्षण भिंती करता, ज्याला आपण प्रोटेक्शन वॉल म्हणतो, त्या बांधून जर लोकांची घरं वाचवलीत, गावं वाचवलीत, शेतीवाडी वाचवलीत ना, बागा वाचवल्यात, त्यांचा जीव वाचवलात तर तुम्हाला लोक आशीर्वाद देतील. राजकारणी मतदारसंघ कोणाचा आहे हे बघून त्या ठिकाणी लोकांचे जीव वाचणार किंवा जाण्यावर तुमचं राजकारण अवलंबून राहू देऊ नका.
नाही नाही, असं होऊच शकत नाही. मला बोलवलं असेल, माहिती घ्या तुम्ही. अहो तुम्ही एक काम केलं असेल, सर्वांना बोला, भास्करला बोलवू नका. मी कुठेही गेलो ना तरी मी सरकारी मिटिंग चुकवत नाही. माझा पीए कुठल्या मंत्र्याशी नाही, मीच डायरेक्ट बोलतो. मुळात आधी 25-30 वर्ष माझा नंबर एकच आहे, त्यामुळे तुम्ही माझ्या कोणतरी दुसरा एखादा माझा कोणतरी प्रतिनिधी बघितला असाल, असो काय हरकत नाही. पण मीटिंग बोलवा, समजून घ्या, अनुभव घ्या. काही लोकांकडनं नवीन विषय जाणून घेता येतात. आपले फक्त अधिकारी आपल्याला सांगतात ते काय खरं काहीच नसतं, खरं काहीच नसतं. अधिकारी सांगतात ते खरं सांगायला गेलं तर लोकांचे प्रत्यक्ष अनुभव महत्वाचे असतात आणि ते अनुभवच खऱ्या अर्थानं आपली कारकीर्द उज्ज्वल करण्याकरता आणि आपली कारकीर्द यशस्वी करण्याकरता उपयोगी पडतात. मुख्यमंत्री महोदयांना एक पत्र पाठवलं, मुख्यमंत्री महोदयांनी पत्राचं उत्तर सुद्धा दिलं नाही, पत्राचं उत्तर सुद्धा दिलं नाही. कालिदासजी आमचे नेते गेले, अहो नशीबवानात तुम्ही नुसते उपोषणाला बसलात. तुमच्या त्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या ठिकाणी मी असतो तर तुम्हाला 8 दिवसाच उपोषणाला बसवून ठेवलं असतं, पण तुम्ही नुसते उपोषणाला बसलात तर मुख्यमंत्र्यांनी तुमची दखल घेतली. आमचं घर लोकांनी जाळायचा प्रयत्न केला, पेट्रोल बॉम्ब टाकायचा प्रयत्न केला, आमच्या पोराबाळांना मारायचा प्रयत्न केला. वास्तविक राज्याचे मुख्यमंत्री, आम्ही तुमचे सहकारी, तुम्ही वास्तविक एक फोन करून जर आमची चौकशी केली असती तर खूप बरं वाटलं असतं. आणि या राज्याची पहिल्यापासून जी प्रथा आणि परंपरा आहे, काय कायदा आणि सुव्यवस्थेची अवस्था. माझी स्वतःची गाडी <laughs> नमस्ते या, माझी स्वतःची गाडी उदयजी सेना भवनच्या खाली उभी राहिली आणि मी गाडीत येऊन बसलो तर माझा ड्रायव्हर तोंड करून एवढं गाडीत येऊन बसला, एवढं तोंड करून उभा. मग काय झालं तर म्हणतो नुसता चहा प्यायला बाजूला गेलो, फुटपाथवर गाडी, सेना भवनांच्या खाली, रस्त्यावर नव्हे, फुटपाथवर गाडी. आणि म्हणून तो एवढं तोंड करून उभा. म्हटलं काय झालं तर म्हणतो आपल्या गाडीची काच फुटली. अरे म्हणून गाडीची काच कशी काय फुटली, काय झालं, काय राजकारणामुळे कोणी काय दगडधोंडा मारला काय? तर नाही म्हणाला. म्हटलं बोलवा पोलिसांना, काय झालं विचारू तर खरं. त्यांनी सांगितलं की मुंबईमध्ये एक टकटक गँग आहे, टकटक गँग. त्यांनी बरोबर त्या CCTV मध्ये मला काढून दाखवलं, सगळे पोलीस आले आशिषजी, CCTV मधून काढून दाखवलं. त्यांनी गाडी बरोबर हिरली मुश्रीफ साहेब, फुटपाथच्या पलीकडे गेले सेना भवनाच्या तिकडून, आणि तिकडून जसे पूर्वी आम्ही डेलकी त्याला म्हणायचे, बेचकीला दगड मारायचो आपण तो पक्षाविक्षांच्यावर, आ काय आम्ही डेलकी म्हणायचो, बेचकी म्हणायचो कोकणामध्ये. तर त्यांनी तिथून दगड मारला बरोबर, काच फुटली, ती साखरेसारखे गोळे झाले सगळे, काच फुटली. काच फुटल्यानंतर थोडा वेळ ते तसेच थांबले. त्यांनी बघितलं आजूबाजूला कोणी नाही, आले आणि ती काच अशी काय धक्का मारल्यानंतर ती साखरेसारखे गोळे पडतात, खाली पडली. सगळ्या बॅगा उचलून माझ्या घेऊन गेले. बॅगा चांगल्या टकटकीत भरलेल्या होत्या.
अहो, ज्या दिवशी आपलं अधिवेशन संपलं तो माझा बाडबिस्तरा मोठा माझ्याबरोबर तयार असतो. सगळ्या बॅगा फायलीने भरलेल्या होत्या, पिशव्या होत्या. बॅगा म्हणजे बॅगा अशा नव्हत्या, कापडी पिशवी वगैरे, त्या सगळ्या घेऊन गेले. त्या व्यवस्थितपणे बांधून ठेवलेल्या. त्यांच्या मनात म्हटले साला बरंच काहीतरी घबाड मिळालेलं दिसतंय. मुद्दा गमतीचा सोडा, 1.5 वर्ष होऊन गेलं अशी जी अनेक वेळा पोलिसांना विचारलं त्या टकटक गँगचं काय झालं. आता आपण आपली दुःख सांगायची नसतात. ही जर आपली अवस्था असेल तर सामान्य माणसाची दखल कधी घेतली जात असेल? हे सेना भवनच्या खाली भर रस्त्यावर होत असेल. 5 पथकं नेमली, 5 पोलिसांनी. हल्ली पथक हा प्रकार भारी झालाय. तो वाल्मिक कराड शोधायला 150 पथक, तो शिवाजी महाराजांचा पुतळा पडला त्याला 25 पथकं, आणखीन कुणी काय बलात्कार केला त्याला 25 पथकं, त्या अक्षय शिंदेला पकडली शाळेमध्ये त्याला 10 पथकं, आणि सगळे मिळाले कुठं? ही पथकं काय काय त्या ठिकाणी काय सहलीला जातात की काय, पर्यटनाला जातात की काय? तो शेवटी वाल्मिक कराड स्वतः हजर झाला. पथकाने काय केलं? तो अक्षय शिंदे तिथंच डोंबिवलीलाच मिळाला. पथकाने काय केलं? त्याच्यानंतर दुसरं कोणाचं मी नाव घेतलं, तो पण तिथं शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, तो सुद्धा घरीच मिळाला. पथकाने काय केलं? कसलं पथक, काय पथक? सरकारी पैशानं हे लोक पर्यटनाला जातात की काय पोलीस? काय यांचं बँड पथक झालंय तुम्ही म्हणता तसं. आणि म्हणून यांच्यावर दखल घेण्याची गरज आहे. आमचे दीपक केसरकर राज्यमंत्री होते तेव्हापासून मी त्यांच्या मागं लागलो होतो. तुम्ही हल्ली गाडीने जातच नाही, तुम्ही कायम हेलिकॉप्टरनीच जाता. आता पावसामध्ये ते गोव्या मार्गे जाता. आपल्याकडे म्हणता पोलीस कमी आहेत, तुम्ही म्हणता की नाही? गुन्हे डिटेक्ट करायचे असेल तर पोलिसांची संख्या कमी आहे, पोलीस कमी आहेत. अहो त्या रस्त्यावर पोलीस अक्षरशः लोकांना छळतायत, त्रास देतायत. दर 50 फुटावर पोलीस उभे आहेत तुमचे. दर 50 फुटावर 100 फुटावर लोकांच्या गाड्या उभ्या करतायत. एका हातात म्हणजे 2 कॅमेरे, एक कॅमेरा खरा, एक कॅमेरा खोटा. आ पनवेल ते सिंधुदुर्ग चालेल का? नको. किमान रत्नागिरी, सिंधुदुर्गात नको, ते चालू दे. अरे ते सगळे कोण असलं तरी ते ऐकतात काय? एवढं सोपं आहे का ते? कोकणामध्ये रस्तोरस्ती, तुम्हाला मी गंमत सांगतो, यांच्या कोणाच्या लक्षात येत नाही. कोकणातला रस्ता हा सगळ्या सिटीमधून गेलाय मुश्रीफ साहेब, कारण कोकण हा संपूर्णपणे खाडी किनारी वसलाय. पूर्वी माल वाहतूक ही पूर्णपणे बोटीनं व्हायची, त्यामुळं सगळी शहरं ही खाडी किनारी समुद्रकिनारी वसलेली असल्यामुळं तिथली स्थानिक पोलीस स्टेशन आहेत, प्रत्येक ठिकाणी स्थानिक पोलीस स्टेशन आहेत आणि सगळा रस्ता हा आपला शहरातून जातो. कशा करता हे एवढे पोलीस?
10-10, 15-15, 20-20 पोलीस गाडी घेऊन उभी, येणारी प्रत्येक गाडी उभी करतात. एकदा स्पष्ट करा की त्यांना कोणता अधिकार आहे, कोणता अधिकार नाही. छळतात अक्षरशः, कॅमेरा मारायचा, हा मग तो बिचारा येतो, मग चल तुझा डिलीट, ऐकला नाही की म्हणायचं तुझा डायरेक्ट तिकडे गेलाय मेसेज. आणि तुम्ही पण सांगता एकदा त्याचा फोटो काढला की त्याचा मेसेज डायरेक्ट जातो. तो खऱ्या कॅमेऱ्यात मारला तर डायरेक्ट जाईल, डुप्लिकेट कॅमेऱ्यात <laughs> फोटो काढला तर कसा जाईल, कसा जाणार आहे?
आता
आणि म्हणून बाकी महाराष्ट्रात काय करायचं ते करा, पण त्या कोकणामध्ये मात्र हे तुमचे जे काही पॉईंट आहेत ते कमी करा, कारण आम्ही रोज गाडीनं प्रवास करतो, लोक आम्हाला ओळखतात आणि मग रस्त्यावर हात दाखवतात, ओ साहेब बघा हो, आमची लहान लहान पोरं बाळा आहेत हो, 2 तास झाले हा सोडायला तयार नाही.
5ला बंद करायचे नाही, नंतर उत्तर आहे. रिप्लाय 293.
अरे काय झालं, कशामुळं? नाही कागदपत्र आहेत, सगळे आहेत, सगळे आहेत, पण जाऊन तिकडे उभा राहिला एका कोपऱ्यात. आता बोललं तर वाईट वाटेल, पूर्वीच्या काळामध्ये एक वाल्या कोळी होता, आता आमच्याकडे प्रत्येक झाडाच्या आड एक वाळ्या कोळी तुमचा असतो प्रत्येक ठिकाणी. आणि म्हणून त्यांना कमी करा आणि लोकांचा त्रास कमी करा, अशा प्रकारची या ठिकाणी विनंती करतो. पुन्हा एकदा या मागण्यांना विरोध करत असताना विरोधाचं कारण मी तुम्हाला स्पष्टपणे सांगितलंय की राज्याची आर्थिक स्थिती बिघडू देऊ नका. राज्याचे अर्थमंत्री म्हणजे ठरवतील त्यांना धडवते पैसे, अशा पद्धतीनं अर्थखातं चालू शकत नाही आणि अशा प्रकारचं अर्थखातं असू शकत नाही. आणि जे दादांना सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला तुम्ही विरोध केला होता, तुम्ही खूप मोठे आहात, तुम्ही नेते आहात, पण शेवटी शिवाजी महाराजांकरता भास्कर संघर्ष केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच तुम्हाला सांगतो आणि या पुरवणी मागण्याला विरोध करतो आणि थांबतो.
5 वाजेपर्यंत, 5 वाजे, 5 वाजेपर्यंत.
जय हिंद, जय महाराष्ट्र.